नमस्ते.
नमस्ते, ॲडव्होकेट सुनील किसन चव्हाण.
आपण हा जो आपला सोयाबीनचा प्लॉट पाहत आहे, क्षेत्र किती आहे याचं?
हे जवळजवळ 2 एकर आहे. बेसलमध्ये मी याला प्रत्येकी 20 गोणी हे कृषी अमृत, 3-3 किलो RMPH टाकलं आणि SSM पहिल्याच स्टार्टिंगला देऊन दिलं. एक सुद्धा फवारणी घेतली नाही याच्यामध्ये.
एक पण फवारणी घेतली
एक पण फवारणी. त्याची वाढ पण एवढी जोमात झाली आणि ते कीटकनाशक घ्यायची मला गरजच पडली नाही मला. अजून एक सुद्धा कीटकनाशक मी घेतलं नाही. आणि नंतर मग परत एक डोस रिपीट केला. SSM आणि हुमस गोल्डचा 2 डोस टाकले मी.
तुम्हाला?
डोस केल्यानंतर काय माहितीये, फुटवा जास्त आला, फुलांची संख्या जास्त लागली आणि शेंगा जास्त भरल्या. खाली म्हणजे देठापासून तर वरती टॉप पर्यंत, पानापर्यंत भरपूर हे झालं. म्हणजे शेंगा भरपूर झालं.
जर हे जर पाहिलं सर आपण, बरोबर?
बरोबर.
म्हणजे पूर्ण त्याच्या खोडापासून तर वरपर्यंत पूर्ण शेंगा लागलेल्या आहे. बरोबर. इव्हन दुसरं एखादं प्लांट जर पाहिलं आपण, बरोबर, तर खालपासून जर पाहिलं तर खालपासून पूर्ण वरपर्यंत संपूर्ण शेंगा लागलेल्या आहे. बरोबर. आता आपल्या परिसरात जे बाकीचं सोयाबीन आहे त्या तुलनेत आपलं सोयाबीन कसं आहे?
आपलं सोयाबीन एक नंबर सोयाबीन आहे. बाकीचं मी बघितलं त्याला उन्ही लागल्यात, हे लागल्या, काहीचे प्लॉट खराब झालेले आहेत, पण आपलं काही नाही.
काहीच
काही नाही. पाऊस एवढा भरपूर पडत होता तरी आपल्या सोयाबीनला काही झालं नाही. अजून प्लॉट हिरवागार आहे आपला.
ओके ओके, धन्यवाद सर.